आदिवासी बांधवांच्या मोर्चांमध्ये ज्यावेळी एका मोर्चेकरी महिलेला अस्वस्थ वाटू लागले आणि ती खाली पडली तेव्हा एकच धावपळ उडाली. लोक रुग्णवाहिकेशी संपर्क करू लागले, फोन करत होते. मात्र ही परिस्थिती तिथे बंदोबस्ताला असलेल्या महिला पोलीस कर्मचारी मनीषा सोनवणे यांनी पाहिली. आणि पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या पोलीस कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. त्याचं झालं असं की नाशिकमध्ये माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाचा एक भाग म्हणून पंचवटीतील तपोवनापासून गडकरी चौकातील आदिवासी आयुक्तालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या एका आदिवासी महिलेला मोर्चा आदिवासी विकास आयुक्तालयाच्या कार्यालयाजवळ पोहोचला त्यावेळी अचानक एका महिलेची तब्येत बिघडली. ती महिला या ठिकाणी चक्कर येऊन पडणार. त्यावेळेस पोलीस महिला कर्मचाऱ्यांमधील माणुसकी पाहायला मिळाली आणि तातडीने या महिलेच्या मदतीसाठी बंदोबस्ताला असलेल्या मुंबई नाका पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी मनीषा सोनवणे, भद्रकाली पोलीस ठाण्यामधील महिला पोलीस हवालदार योगिता फसाळे, महिला होमगार्ड पगारे तातडीने धावून गेल्या. यातील महिला पोलीस अधिकारी मनीषा सोनवणे यांनी तातडीने या अस्वस्थ वाटणाऱ्या महिला मोर्चेकऱ्याला थेट आपल्या खांद्यावर उचलून पोलीस व्हॅनमध्ये टाकले आणि जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केले. या पोलीस कर्मचाऱ्यांच्या या कृतीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 1चे पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण व इतर पोलीस अधिकाऱ्यांनी या महिला पोलीस कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांच्यावर कौतुकाची थाप दिली.